नवापूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळाची दुरावस्था आता चव्हाट्यावर आली असून रात्रीच्या संततधार पावसामुळे चक्क तालुक्यातील शिरवे गावातील शाळेचे छत कोसळल्याने जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांचा आणि प्रशासनाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आलेला आहे. छत कोसळून संपूर्ण शाळेत पाणी शिरल्याची घटना घडली आहे. या शाळेच्या इमारतीचे निकृष्ट काम झाले असल्याबाबत स्थानिक गावकऱ्यांनी तक्रारसुद्धा दाखल केली होती. दिनांक 24 जुलैला खांडबारा येथील जिल्हा परिषद शाळेची इमारत दुरुस्तीसाठी लोकप्रतिनिधींना अर्धनग्न आंदोलन करून प्रशासनाचे लक्ष वेधण्याची वेळ आली होती. तर आज शिरवे येथील शाळेचे छत कोसळल्याने जिल्हा परिषद प्रशासनाचे व शिक्षण अधिकाऱ्यांचे शाळाकडे दुर्लक्ष असल्याचे निदर्शनात आले असून तक्रारी केल्यानंतरही दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे असे बोलले जात आहे. प्रशासनाकडून आता तरी शाळेची दखल घेऊन कारवाई होईल हीच अपेक्षा नागरिकांकडून केली जात आहे. सुदैवाने शिरवे येथील शाळेचे छत शाळा बंद असताना कोसळल्याने मोठी दुर्घटना टळली असली तरी जिल्हा परिषदेच्या भोंगळ कारभारामुळे शाळेचे मोठे नुकसान झाले आहे. येथील शाळेच्या विद्यार्थी आणि पालकांकडून नवीन इमारत बांधून मिळावी अशी मागणी होत आहे.
तर आमची शाळा पडून गेली, बसायला जागा नाही आहे, तर नवीन शाळा बांधून द्या.
रविवारी रात्री खूप जोराचा पाऊस आल्यामुळे आमची जीर्ण अवस्थेतली झालेली शाळा ही पडून गेली असल्यामुळे आम्हाला ती त्वरित निर्लेखित करून ती त्वरित बांधून द्यावी ही शासनाला नम्र विनंती.
रविवार रात्री आमची शाळा मोठा पाऊस आल्यामुळे पडून गेली, तर प्रशासनाने आम्हाला ही निर्लेखित करून नवीन शाळा उपलब्ध करून द्या.
नमस्कार. शिरवे पश्चिमपाडा, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार येथील जिल्हा परिषद शाळा रविवारी रात्री प्रचंड पाऊस आल्यामुळे शाळा पडून गेली आहे. विद्यार्थी, हे जे विद्यार्थी आहे त्यांना बसण्याची सुविधा नाही आज पण. तसेच ही जी शाळा आहे या शाळेत एक महिन्यापूर्वी विद्यार्थी बसण्यासाठी आम्ही बंदी केली होती, कारण की ही शाळा पडून जाणार होती म्हणून. म्हणून विद्यार्थ्यांना या वर्गखोलीमध्ये, म्हणजे जिल्हा परिषदचे आपला ग्रामपंचायत कार्यालय आहे ते जुना, तिथे बसण्याची व्यवस्था केली होती आणि तिथे विद्यार्थी बसत होते. म्हणून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान झालं नाही. तरी प्रशासनाने त्वरित शाळेचे निर्लेखित करून नवीन शाळा पूर्णतः बांधून द्यावी या विनंती आहे.